लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुका विभाग तयारीला लागला असून गावोगावी मतदान जनजागृती सुरू केली आहे. या अनुषंगाने पीरवाडी तालुका फुलंब्री येथे न्यू हायस्कूल व हनुमान वस्ती जिल्हा परिषद शाळा येथे मैदानात जनजागृतीबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच महिला मेळाव्यात सुद्धा जनजागृती करण्यात आली आहे.
मतदानाच्या हक्कापासून कुणीही वंचित राहू नये यासाठी जालना लोकसभा मतदारसंघातील फुलंब्री विधानसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रांगोळी, भाषण स्पर्धा, प्रभात फेरी, व्याख्यान, महिला मेळावे, मतदान जनजागृती, पथनाट्य अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असून या कार्यक्रमातून मतदान हे आपले राष्ट्रीय कार्य समजून मतदान करणे तसेच मनातून नकारात्मक विचार काढून टाकावे यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शिवाय मतदानाची टक्केवारी वाढवावी यासाठी मतदान केंद्रावर पाळणाघर, सहाय्यक कक्ष, मंडप व 85 वर्षावरील मतदार व दिव्यांग मतदार यांना घरपोच मतदान करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या अनुषंगाने स्वीप कक्षाद्वारे विशेष करून मागील जालना लोकसभा मतदारसंघात 60%पेक्षा कमी मतदान झालेल्या मतदान केंद्रावर व संपूर्ण जालना मतदारसंघात माननीय जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले, प्रवीण फुलारी, जनजागृती कक्ष प्रमुख गट शिक्षण अधिकारी श्रीमती क्रांती धसवाडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक जगन ढोके व देविदास तुपे हे मतदान बाबत जनजागृती करत आहे. भारतीय संविधानाने दिलेल्या आपला मतदानाचा अधिकार सर्वांनी बजवावा व 100% लोकांनी मतदान प्रक्रियेत सहभाग घ्यावे असा संदेश याद्वारे देण्यात येत आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
लोकशाहीचा
विजय असो.
ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आण. ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आण. कर खुशाल निर्भयतेन तू हक्काचं मतदान. कर खुशाल.
जास्तीत जास्त व्हावं. माझं मतदान माझा अधिकार, तो तुमचा लोकशाहीनं तुम्हाला दिलेला अधिकार आहे आणि तो तुम्ही बाधित करावा, तुम्ही तो तुमचा हक्क प्रदान करावा, अशीच विनंती आम्ही तुमच्याकडे करण्यासाठी आलेलो आहोत. मी जास्त वेळ न घेता या निवडणुकीमध्ये काही बदल झालेले आहेत, ते बदल काय झाले हे तुम्हाला आमचे सहाय्यक आदरणीय ढोके सर सांगतील. कृपया 2च मिनिटं, जास्त वेळ घेणार नाही.